वर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहेत विरोधकांकडून, त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते आहे. तुम्ही एक पक्षातील महिला म्हणून तुमची काय भूमिका असणार आहे, विरोधकांना काय तुम्ही सांगता?
मुळामध्ये विरोधकांना जे काही चिल्लर वगैरे म्हणण्यात आलं आणि विरोधकांनी vaishnavi hagawaneच्या प्रकरणात सरकारला, पोलिसांना आणि महिला आयोगाला जाब विचारलाय, तर आमचं सरकार म्हणून काम आहे की या संवेदनशील प्रकरणामध्ये याची उत्तरं योग्य आणि शांततेपणे त्यांना देणं, काय कारवाई केलं हे सांगणं. आणि राहिला विषय राज्य महिला आयोगांचा, तर या आधी सुद्धा मी माझ्या पक्षाकडे विनंती केली होती, तक्रार केली होती की आयोग हे राज्य महिला आयोग संविधानिक आणि फार मोठं पद आहे, त्याला फार डीप मध्ये आणि अत्यंत सतर्कपणे काम करावं लागतं. त्याच महिलेकडे जर प्रदेश अध्यक्ष असेल, त्याच महिलेकडे प्रवक्ता असेल, त्याच महिलेकडे स्टार प्रचारक असेल, तर ती जबाबदारी व्यवस्थित पार पडू शकत नाही. आणि तेव्हा केलेली तक्रार आज सगळ्यांच्या समोर आहे. राज्य महिला आयोगावर सर्व स्तरातून टीका होताना दिसत आहे. त्याच्यामुळे राज्य महिला आयोगावर एक स्वतंत्रच व्यक्ती असली पाहिजे, हे संविधानिक कायद्याने आणि नैतिक ही योग्यच मागणी आहे आणि ती लवकरात लवकर आमच्या सरकारने आता पूर्ण करावी. आता काम नाही केलं म्हणून टीका होत आहे, तिथं तुम्ही आता मी विरोधकात आहे, मला जर कोण बोललं तर मी त्याला उत्तर देईल, कारण का मी कुठल्या संविधानिक पदावर नाहीये. पण मी ज्यावेळी संविधानिक पदावर जाईल तेव्हा मला मर्यादा, चौकट आणि विरोधक असतील, समाजातील जे तक्रारदार असतील त्यांचं समाधान करण्यामध्ये, त्यांना न्याय देण्यामध्ये जर कसूर झाला तर त्या जागेवर मी जरी असले, त्या जागेवर सुषमा अंधारे असले, त्या जागेवर दमानी असले, त्या जागेवर अजून रोहिणी खडसेताई असल्या तरीही टीका होणार. जबाबदारी झटकून चालत नाही. ज्या ज्या जबाबदारी आहेत त्या जबाबदारीचं भान राखून काम करणं लोकप्रतिनिधींचं, सरकारचं काम आहे.
तुम्ही त्यांच्या कामगिरीवर समाधानी आहात का आणि तुम्ही या पदासाठी इच्छुक आहात का? तुम्ही तुमची इच्छा दादांशी बोलून दाखवली आहे का?
मी त्या पदावर इच्छुक नाही, पण तो कारभार चांगला झाला पाहिजे, तिथं सक्षम महिला आली पाहिजे, या मताशी मी नक्कीच आहे. आणि आता एवढी लोक टीका करत असताना मी अजून कुठली टीका करायची? मी स्वतःचा आयोग आहे, मी माझं काम करत होते. मी संपूर्ण प्रकरणात राज्य महिला आयोगाचं नावही घेतलेलं नाही, पण राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष एवढ्या इन्सिक्युअर आहेत की माझे जुने फोटो न्याय देत असताना, विकृतांना जशास तसं उत्तर देत असताना जर जाणीवपूर्वक देत असतील तर त्याला माझा बचाव करायला नाही उत्तर द्यायला रुपाली पाटील ठोंबरे अत्यंत सक्षम आहे. त्यासाठी कुणाकडे जी वरिष्ठांकडे तक्रार करायची ती मी केलेली, पहिली केलेली आहे आणि यापुढेही करेन.